shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुडिपाडवा. गुडिपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. जगभरातील सगळे लोक या दिवशी घराच्या दारात, खिडकीत किंवा बाल्कनीत गुढी उभारून नवीन वर्षाचे स्वागत करत असतात. गुडिपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात आणि खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. अनेक जण गुढीपाडव्याला नवीन कपडे, धातू, गाड्या, घर अशा अनेक गोष्टींची खरेदी देखील करतात. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या चहात टाका ही एक वस्तू, लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. आजारपण, पैशांची कमतरता यातून कायमची सुटका होईल. प्रत्येक कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल. तर अशी कोणती वस्तू उकळत्या चहात टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता. जेव्हा आपल्या घरामध्ये आपण चहा बनवणार आहे तर तेव्हा त्या चहामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. हा उपाय वर्षातून एकदाच केला जातो, त्यामुळे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही कधीच चहा घेत नसेल परंतु उद्याच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये चहा हा बनवायचा आहे आणि एक तरी घोट जो आहे तर तो चहाचा प्यायचा आहे. ज्यांना चहा पिण्याची सवय नाही त्यांनी सुद्धा या दिवशी चहामध्ये ही एक वस्तू टाकून हा चहा जो आहे तर तो घ्यायचा आहे. जास्त नाही, अगदी तुम्ही थोडा घेतला तरी सुद्धा चालेल. हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे. लक्ष्मीकारक ही वस्तू जी आहे तर ती गुढीपाडव्याच्या दिवशी चहामध्ये टाकली जाते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा बघा आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आपल्या कष्टाचा योग्य मोबदला आपल्याला भेटत नाही, यामुळे आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात. पैशांच्या अडचणी आल्यानंतर आपण कर्ज घेत असतो परंतु ते कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे पैसेसुद्धा येत नाही, कर्ज हे वाढत जाते. जर या दिवशी हा उपाय जर केला तर कर्जातून देखील मुक्तता होते. तसेच आपल्या घरामध्ये आजारपण असेल, घरातील सदस्य हे एकामागून एक आजारी पडत असेल, यामुळे आलेला पैसा हा आजारपणामध्ये जात असेल, किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल. बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी शंभर टक्के आपण प्रयत्न करतो ते काम पूर्ण होण्यासाठी, परंतु ऐनवेळी अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहतं. वारंवार आपल्या आयुष्यामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि म्हणून प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. या दिवशी आपण जर ही वस्तू चहामध्ये टाकली तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरात अखंड स्वरूपात वास करते. आता उद्या हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर कडुलिंबाची पानं टाकून स्नान करायचं आहे. या दोन वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीने अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. अगदी लहान मुलं असो किंवा मोठी वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाने या दोन वस्तू टाकायच्या आहेत. हळद जी असते तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. त्यामुळे आपल्याला हळद टाकून कडुलिंबाची पानं टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. गुडिपाडवा आहेत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात परिधान केले जात नाही. म्हणून काळ्या रंगाचे कपडे न परिधान करता इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ या तीनही वेळेला तुम्ही ही वस्तू टाकली तरीही चालेल किंवा तुम्हाला यामधून सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही वस्तू तुम्हाला चहामध्ये टाकायची आहे. तर तुम्हाला चहामध्ये जी दालचिनी असते, आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये त्याचा वापर करत असतो, तर ती दालचिनी जी आहे तर ती तुम्हाला चहामध्ये टाकायची आहे. अगदी छोटासा तुकडा तुम्ही टाकला तरीही चालेल आणि तो दालचिनी टाकलेला चहा घरातील सर्वांनी घ्यायचा आहे. घरात तुमची मुलं असेल तर त्यांनासुद्धा तुम्हाला हा चहा जो आहे तर तो द्यायचा आहे. दालचिनी जी आहे तर ती लक्ष्मी कारक मानली जाते आणि त्यामुळे या दिवशी चहात जर आपण ही वस्तू टाकली तर लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, परंतु या नवीन वस्तूंची खरेदी करताना काही वस्तू अशा आहेत तर त्यांची खरेदी ही आपल्याला अजिबात करायची नाहीत, नाहीतर आपल्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही येऊ शकते. त्यामध्ये बघा, सेकंड हँड कपडे असेल किंवा विविध वस्तू किंवा उपकरणे ही गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करणे अशुभ मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये वाढू शकते. त्यामुळे सेकंड हँड कपडे किंवा वस्तू ज्या आहेत तर त्या या दिवशी खरेदी केल्या जात नाही.
बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की हा दिवस वस्तूंची खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. नवीन वस्तू घेण्याइतके पैसे आपल्याकडे नसतात म्हणून आपण जुन्याच वस्तूंची खरेदी करत असतो, परंतु या दिवशी जुन्या वस्तूंची खरेदी ही केली जात नाही. तसेच उधारीवर वस्तू घेणे, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणतीही वस्तू तुम्ही उधारीवर घेऊ नका, ही गोष्ट आवर्जून टाळायची आहे. यामुळे होतं काय, आर्थिक अडचणी निर्माण होतात आणि वर्षभर आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असते. लक्ष्मी आपल्याकडे ही कधीच टिकत नाही. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या दिवशी लोखंडी वस्तू तुम्ही अजिबात खरेदी करू नका, कारण लोखंड हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून गुढीपाडव्याला लोखंडाची खरेदी केली जात नाही. गुडिपाडवा म्हणजे नवीन संकल्प करण्याचा, सकारात्मकता वाढवण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा सण आहे. योग्य खरेदी करून आणि शुभ गोष्टींचा स्वीकार करून आपण हे नववर्ष अधिक आनंददायी आणि समृद्ध करू शकतो. तसेच या गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होते आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे तिथे पूजा आवर्जून करायची आहेत. आपल्या स्वयंपाकघराची देखील पूजा करायची आहेत. तुळशीची सुद्धा या दिवशी पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा गुढी उभारणार आहे तर ही गुढी सायंकाळी उतरवली जाते. जेव्हा तुम्ही गुढी उतरवणार आहे, गुढीला जो तांब्या तुम्ही पालथा घातलेला होता तर तो तांब्या काढून त्यामध्ये तुम्हाला गहू किंवा तांदूळ जे आहेत तर ते भरायचे आहेत. त्यावर तुम्हाला दोन अखंड हळकुंड जे असतात तर ते ठेवायचे आहेत. अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न रुपये अशी दक्षिणा तुम्हाला त्यावरती ठेवायची आहेत आणि हा जो कलश आहे तर हा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर ना आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये वर्षभर धन धान्य समृद्धी ही कायम टिकून राहावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर या कलशामधलं धान्य, परत ते पैसे, ते हळकुंड हे तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. जेव्हा आपण असा उलटा कलश गुढीला लावतो तेव्हा त्यामध्ये खूप जास्त प्रजापती लहरी ज्या असतात तर त्या तयार होत असतात आणि म्हणून आपण जेव्हा त्यामध्ये धान्य भरून दान करतो तेव्हा त्या दानाचा खूप अधिक पटीने आपल्याला फळं प्राप्त होते. तो तांब्या तुम्हाला दान करण्याची गरज नाही, फक्त त्यातील धान्य, त्यावर ठेवलेले पैसे, हळकुंड हेच आपल्याला दान करायचं आहे. तसेच आपण गुढीला जो कडुलिंबाचा पाला लावलेला होता त्यातील दोन पानं काढून ते तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. त्याचबरोबर गुढीला लावलेल्या कडुलिंबाची पानं ही धान्यामध्ये ठेवावी, यामुळे धान्याला देखील कीड लागत नाही. तर हे असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.